मार्च एंड झाला, एप्रिलची 10 तारीख आहे, तरीही ज्ञानराधा मल्टीस्टेटमधील ठेवी ग्राहकांना आज तागायत मिळत नाहीत. ज्ञानराधाची काय दिशा आहे हेही ठेवीदारांना समजत नाही. आतापर्यंत sureshkute यांनी व्हिडिओच्या माध्यमातून समोर येऊन फक्त आश्वासनच दिली, पण त्याची पूर्तता मात्र आजही झाली नाही. आजही ठेवीदारांना ज्ञानराधामल्टीस्टेट आणि sureshkute दिशाभूल तर करत नाहीत अशी चिंता वाटत आहे. आजही आपल्या ठेवी परत मिळतील का नाही याची धास्ती ठेवीदारांना सतावत आहे. परंतु तरीही प्रशासन नेमकी कारवाई का करत नाही असा जनसामान्यातून आवाज येत आहे. sureshkute ठेवीदारांच्या ठेवी कधी देणार हा ठेवीदारांना मोठा प्रश्न सतावत आहे. तरी प्रशासनाने यात मध्यस्थी करून ठेवीदारांची ही चिंता लवकरात लवकर दूर करावी असा जनसामान्यातून आवाज येत आहे.